नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 29 ऑगस्ट 2024. तर आपल्या बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट येत होत्या की सोयाबीन काढणीच्या वेळेस पाऊस आहे का नाही किंवा पाऊस लांबणार का कसा, या कमेंट येत होत्या. तर त्यावर आपण लॉंग टर्मचा आपण अंदाज देत आहोत. 2019मध्ये पावसाने बरेच नुकसान केलेले शेतकरी बंधूंनो. त्यामध्ये 2021मध्ये सुद्धा पाऊस लांबलेला. 2021मध्ये 16 ऑक्टोबरपर्यंत पाऊस रेंगाळला होता. 2022मध्ये सुद्धा 16 ऑक्टोबरपर्यंत पाऊस रेंगाळलेला होता. 2023मध्ये मात्र पाऊस हा वेळेवरच गेलेला. 2023मध्ये मात्र आपण अंदाज, 2023मध्ये सुद्धा आपण अंदाज दिला होता तो पाऊस वेळेवर जाणार. त्या पद्धतीने 2023मध्ये पाऊस वेळेवरच गेलेला आणि त्यावेळेस आपण सांगत होतो की नंतर पुन्हा पाऊस येणार नाही. 2023मध्ये पेरणी करता ज्या शेतकऱ्यांची सोयाबीन लवकर काढणीला आली त्यांनी ओल शेतामध्ये असताना त्यावेळेसच आपण सोयाबीन म्हणजे त्यावेळेसच आपण शेतकरी बांधवांना सांगत होतो की लगेच ज्वारी पेरणी करा, नंतर तुम्ही पावसाची वाट पाहून थांबू नका, वाट पाहत थांबू नका, कारण नंतर पुन्हा पाऊस येणार नाही. तसा आपला अंदाज ॲक्युरेट खरा निघालेला आहे त्यामध्ये. आणि त्या पद्धतीचा तसा सुरुवात तशी झालेली सुद्धा होते. आता गेल्या वर्षी बरीच शेतकरी बांधवांची जवळपास 70-80% शेतकरी बांधवांची शेत जे आहे ते खाली होती पावसाअभावी, म्हणजे रबी पेरणी ज्वारीची करण्यासाठी त्यांना पाऊसच नव्हता. तर त्यानंतर पाऊस हा 22 नोव्हेंबर रोजी पडला. त्याच्यावरच त्यांनी पुन्हा ज्वारीची पेरणी केलेली होती. जर एकंदर जर पाहिलं आपण गेल्या वर्षी 2023मध्ये तर ज्वारी पेरणी 22 नोव्हेंबरपासूनच थंडी थोडी थोडी वाढत गेली. 22 नोव्हेंबरच्या अगोदर मात्र वातावरण जे थंडीचं होतं ते अत्यंत कमी होतं. तर त्या वर्षी मात्र पाऊस मात्र आता सर्वप्रथम पुढील 4 दिवस म्हणजे 5 तारखेचा अंदाज म्हणजे 5 सप्टेंबरपर्यंतचा. तर आज 29 सप्टेंबर शेतकरी 29 आणि 30 सप्टेंबर मराठवाड्यामध्ये उघडीप राहणार आहे. त्यामध्ये पण तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये लातूर, धाराशिव आणि परभणी, नांदेड, परभणीचं नाही, नांदेडच्या पूर्व भागामध्ये मात्र उद्याच्या मात्र पावसाची शक्यता आहे नांदेडच्या पूर्व भागामध्ये. आता 31 तारखेला मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. 31 आणि 1, 2 पोळा हा 2 तारखेला पोळ्याला पण पाऊस चांगल्या प्रकारे पाऊस म्हणजे मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे 2 तारखेला, 2 सप्टेंबर. 1 सप्टेंबरपासून तर 2 सप्टेंबर, 3 सप्टेंबरपर्यंत चांगला मराठवाड्यामध्ये पाऊस राहणार आहे. विदर्भामध्ये 31, विदर्भामध्ये म्हणजे उद्यापासूनच सुरुवात होणार आहे विदर्भामध्ये पावसाची. तर उद्या विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये उद्यापासून पावसाला मात्र चांगलं थोड्या थोड्या प्रमाणामध्ये वाढ आपल्याला झालेली दिसेल, पण सर्वदूर पाऊस नसेल उद्याचा हा. पण 31 तारखेच्या मात्र विदर्भामध्ये पाऊस बऱ्याच ठिकाणी जवळपास 60-70% भूभागामध्ये पडण्याची शक्यता आहे. तर 1 तारखेला मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी 60-70% भूभागामध्ये पावसाचे वातावरण होईल 1 तारखेला. तसंच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा 1 तारीख 2 तारखेला सुद्धा पावसाचे वातावरण राहील. नाशिक विभागामध्ये सुद्धा 2 तारखेपासून पुढे पाऊस सुरू होईल 2 तारखेपासून. तर तसेच पश्चिम म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा ह्या भागामध्ये म्हणजे दक्षिण पश्चिम महाराष्ट्र तिथे सुद्धा 31 तारखेला मात्र पावसाची सुरुवात झालेली दिसून येईल तिथं. पण आपण जर पाहिलं एकंदर जर पाहिलं तर ह्या 3 दिवसापासून म्हणजे उघडीप आहे, म्हणजे 27 ऑगस्टपासून पावसामध्ये उघडीप आहे बऱ्याच ठिकाणी. तर 27 ऑगस्टला नाशिक विभागामध्ये मात्र पाऊस बऱ्याच नाशिकचा जो पश्चिम भाग आहे तिथे मात्र पाऊस अधूनमधून सुरूच होता. आज मात्र नाशिक विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची उघडीप राहील. ऊन सावली सकाळ आणि म्हणजे 1 2 3 तास चांगले ढगाळ वातावरण होईल, पण ऊन सावली त्याच्यामध्ये सडाका सुडाक्याचा पाऊस राहील जास्तीत जास्त. आणि त्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये मात्र वापसा होण्यासाठी शेती कामं करण्यासाठी 1 तारखेपर्यंत उघडीप राहील. 2 तारखेपासून नाशिक विभागामध्ये मात्र पाऊस. मराठवाड्यामध्ये मात्र 4 तारखेपासून परत अजून पुन्हा पाऊसमान कमी होईल. 4-5 तारखेला कमी होईल त्याच्यामध्ये पाऊसमान. तर नाशिक विभागामध्ये मात्र 6 तारखेपासून पुढे पाऊसमान कमी होईल. हा झाला आपला 6 तारखे 5 ते 6 तारखेपर्यंतचा अंदाज. आता लॉंग टर्मचा अंदाज आपला. तर त्यामध्ये शेतकरी बंधूंनो आपल्या सोयाबीन तर काढणीला आलीच आहे त्यामध्ये. तर आपण गेल्या वेळेससुद्धा आपण अंदाज दिलेला होता की सोयाबीन काढणी 40 आणि ह्या वर्षी सोयाबीनचे शेतकरी बंधूंनो ह्या वर्षी सोयाबीन ही लवकर पेर झालेली. पण ज्या शेतकऱ्यांची लवकर सोयाबीन काढणीला आलेली आहे त्या शेतकऱ्यांची मात्र सोयाबीन नुकसान होईल असा अंदाज आहे. त्यामध्ये बऱ्याच म्हणजे सोयाबीन काढणी जी लवकर आलेली म्हणजे 30 तारखेच्या अगोदर जी काढणीला आलेली सोयाबीन आहे त्यामध्ये पावसापासून सोयाबीन नुकसान होण्याची शक्यता आहे त्याच्यामध्ये. पण 30 तारखेचे जे पुढं सोयाबीन काढणीला आलेली आहे त्यामध्ये त्या क्षेत्रामध्ये त्या भागामध्ये सोयाबीन त्या शेतकऱ्यांची सोयाबीन कमीत कमी नुकसान होण्याची शक्यता आहे त्यामध्ये. तर पाऊसमान आपला हा जो आहे तर 22 सप्टेंबरपासून परतीचा पाऊस सुरू करेल प्रवास. 22 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर दरम्यान मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, नाशिक विभाग या विभागामध्ये मात्र पाऊस बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार. त्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडणार, पण एकाच वेळी सर्वदूर पाऊस नसणार हा शेतकरी मित्रांनो. त्या कालावधी म्हणजे 22 ते 5 ऑक्टोबर दरम्यान बऱ्याच भागामध्ये पाऊस पडणार. जसे की आपण पाहत आहोत की एका तालुक्यामध्ये पडला तर दुसऱ्या तालुक्यामध्ये नाही पडला, अशा पद्धतीचा पाऊस, परतीचा पाऊस हा मेघगर्जनेसह पाऊस पडणार आहे. तो पाऊस एकाच वेळी सर्वदूर नसणार पाऊस. त्यामध्ये वाऱ्यामुळे सुद्धा नुकसान होणार आहे. त्यामध्ये पावसामुळे परतीच्या पावसामध्ये वारे येणार आहे. त्यामध्ये ऊस असेल, कपाशी असेल हे सुद्धा थोडीफार आपल्याला त्याच्यामध्ये सुद्धा नुकसान पाहायला मिळेल. वाऱ्याची सुद्धा शक्यता त्यामध्ये. ते वारे जे आहेत ते पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहतील किंवा त्यामध्ये पूर्वी वाहतील, पण त्यामध्येच पुन्हा मध्यंतरीच ज्या ज्या प्रकारे वातावरण तयार झालेलं आहे, उदाहरणार्थ समजा उदाहरणार्थ समजा आपल्या तुमच्या उत्तर दिशेला जर पावसाचे वातावरण असेल तर तिकडून वारे तुम्हाला दक्षिण किंवा असे म्हणजे वारे फिरते वारे राहते त्याच्यामध्ये, त्यामुळे वाऱ्याचे नुकसान होईल, मेघगर्जनेसह पाऊस पडेल. आणि ज्यांची सोयाबीन 5 ऑक्टोबरच्या पुढे काढणीला आलेली आहे, त्यामध्ये म्हणजेच विदर्भ आणि मराठवाडा या विभागातल्या शेतकऱ्यांना 5 ऑक्टोबरच्या पुढे जी काढणीला आलेली सोयाबीन आहे त्या सोयाबीनचे मात्र नुकसान होण्याची शक्यता नाही. त्यामध्ये ती सोयाबीन मात्र सुखरूप घरी येईल, हे आपला येईल. आणि 5 ऑक्टोबरच्या अगोदर जी काढलेली आलेली मराठवाडा असेल, विदर्भ असेल, तिथे मात्र नुकसान होण्याची. आणि पश्चिम महाराष्ट्र नगर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पाऊस हा 10 ऑक्टोबरपर्यंत रेंगाळण्याची शक्यता आहे. विदर्भ म्हणजेच नगरचा पश्चिम भाग नगरपासून 10 ऑक्टोबरपर्यंत रेंगाळ.